गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी आणि सातवी साठी उपयुक्त ठरणारे भाषेमधील शब्द संपत्तीतील महत्वाचा भाग पाहत आहोत. समानार्थी शब्द यातील आपला हा भाग पहिला आहे, भाग पहिला आहे जो सातवी आणि आठवीच्या इयत्तांसाठी आपण करत आहोत, आठवी स्कॉलरशिपसाठी. ओके, ठीक आहे. बघा, पहिला शब्द आपल्या समोर आहे अनल. अनल म्हणजे अग्नी, विस्तव, पावक, वन्नी आणि वैष्णव. ठीक आहे. मग अग्नी म्हणजे काय? आग, विस्तव, आग लागणे. ठीक आहे. पावक, एखादा पदार्थ सोन्यासारखा आहे, लोह खनिज आहे, जे अग्नीमध्ये टाकलं जातं त्यातल्या अशुद्धी बाजूला काढल्या जातात आणि ते स्वच्छ होतं, सोनं प्युअर होतं, म्हणजे ते पावन होतं, अशा अर्थाने त्याला पावक हा शब्दही वापरला जातो. ठीक आहे, ओके. त्यानंतर पुढचा शब्द आहे अभिनय, हावभाव, अंगविक्षेप. अभिनेता काय करतो? त्याच्या हाताने वेगवेगळे हावभाव करतो, चेहऱ्याचे, याचे त्याचे शारीरिक, आणि आपल्या समोर काही कृती सादर करतो, त्याला हावभाव किंवा अंगविक्षेप म्हणतात. अभिनेता म्हणजे नट, कलाकार. ठीक आहे. पुढचा शब्द आहे अमित. अमित म्हणजे ज्याला सीमा नाही असा, असंख्य, असीम, अमित, असंख्य, अगणित, अमर्याद आणि अपार. चारही शब्द एकाच अर्थाचे आहेत. असंख्य, अगणित, अमर्याद आणि अपार. अपार म्हणजे खूप, ज्याचा अंत ना पार असा अपार. ओके. पुढचा आहे अमृत, सुधा, पियुष. पियुष जे पिल्यानंतर तुम्हाला तुम्ही अजर अमर होता, अशा शब्दाने अमृत हा शब्द वापरला जातो. ओके. पुढे अरण्य, रान, कानन, वन, विपिन, जंगल. रान, कानन, वन, विपिन, जंगल. परीक्षेमध्ये हा जो शब्द आहे ह्याला समजा चार पर्याय दिलेले असतात, एक, दोन, तीन आणि चार. त्याच्यामध्ये तुम्हाला चुकीचा पर्याय ओळखायला सांगितलेला असतो. कानन, वन, विपिन, विपिन आणि एक दिलेला असतो रण. ठीक आहे. आता इथं लक्ष द्या, कानन, विपिन, वन आणि रण यामध्ये तुम्हाला वाटेल की रान, पण हा शब्द आहे रान. रान म्हणजे जंगल, शेत, शिवार, परंतु तिथं रण दिलेला आहे आणि वेगळा किंवा चुकीचा शब्द हाच आहे विद्यार्थी मित्रांनो. रण म्हणजे युद्धाचं ठिकाण, रणभूमी. बाकीचे जे आहेत ना जंगल, कानन, विपिन हे समानार्थी शब्द आहेत जंगलाचे, अरण्याचे, पण रण हा समानार्थी शब्द नाही. ओके, आले लक्षात? मग नसणारा शब्द सुद्धा ओळखता यायला हवा, त्याच्यासाठी तुमचा अभ्यास आणि सराव गरजेचा आहे. म्हणजे तुम्ही समानार्थी शब्द महिन्यातून एकदा तरी चाळले पाहिजेत.
ओके, एकदा तरी दोन महिन्यातून एकदा तरी एखादा व्हिडिओ परत रिपीट केला पाहिजे, गाईड मधलं वाचलं पाहिजे. अर्जुन, पार्थ, धनंजय, फाल्गुन. पार्थ म्हणजे कोण? जो भगवान श्रीकृष्णांचा शिष्य आहे तो. धनंजय ज्याने धनुष्यावर जय मिळविलेला आहे असा. ओके, त्यानंतर पुढचा आहे अश्व, घोडा, हय, तुरंग, तुरग, तुरंगम, वारू आणि वाजी. वाजी म्हणजे सुद्धा घोडा. ठीक आहे, शिवकाळामध्ये, शिवाजी शिवरायांच्या काळामध्ये ह्याच्यामध्ये वारू, घोडा, हय ह्याच्यावरती मोठमोठे युद्ध लढाया झालेल्या आहेत. पेशवाईमध्ये सुद्धा जो पहिला बाजीराव होता त्याने अटकेपार घोडे दवडलेले होते. हम्म अशा पद्धतीने इथं परीक्षेमध्ये मुलांना या शब्दाने बऱ्याच वेळा त्रास दिलेला आहे. हय, हय म्हणजे काय सापडत नाही, हाय हय असे दिलेले असतात आणि त्यातून घोडा या शब्दाला योग्य शब्द शोधायचा असतो. ओके, तुरंगम, तुरंग, तुरग. ठीक आहे, पुढे अहि, सर्प, साप, भुजंग आणि व्याल. सर्प सरपटणारा प्राणी, साप तोच, भुजंग जो फणा काढून वरती असतो तो भुजंग, मोठा साप. ठीक आहे, व्याल. त्याच्यानंतर पुढे याच्यावरती शब्द आपल्याला आणखी पण येणार आहेत. आई, आई, माता, जननी, माय, जन्मदा, जन्मदात्री आणि माऊली. आई, माता, माय, जन्मदात्री आणि माऊली. ठीक आहे, सगळे शब्द हे जननी किंवा धरती, धरणी मातेला सुद्धा माय म्हटलं जातं, कारण ती सगळ्यांचं पालन पोषण करते. आपण धरणी मातेकडून माती काढली, झाडे उपटले, सगळे केले, ते धरणी मातेकडून त्रास होत नाही अशा अर्थाने तिला म्हटलं जातं. पुढे आपल्याला तो शब्द येणारच आहे. आकाश, गगन, अंबर, व्योम, नभ, तारांगण, अंतरिक्ष, खग, हम्म त्याच्यानंतर अंतराळ आणि आभाळ, सगळे शब्द एकाच अर्थाने आहेत. पृथ्वीच्या वातावरणाच्या बाहेर जे आहे ते अवकाश. काय आहे? अवकाश. मग हे सगळे गगन, अंबर, व्योम. आता इथं शब्द बघा, एक अंबर शब्द आहे, अंबर म्हणजे आकाश. त्याच्यानंतर अंबुज शब्द आहे, अंबुज म्हणजे कमळ. अंबज, अंबज आहे याचा अर्थ काय ते तुम्ही शोधून मला सांगायचे, अंबज. ठीक आहे, त्यानंतर इथं आपल्याला सापाला व्याल शब्द होता, इथं व्योम शब्द आहे, व्योम म्हणजे आकाश. ठीक आहे, दोन शब्द वेगवेगळे आहेत, लक्षात ठेवा. हम्म त्यानंतर तारांगण, जिथे तारा असतात, तारे असतात, त्या ताऱ्यांचं अंगण तारांगण. ठीक आहे, आकाशा रात्री दिसतं बघा, हम्म अंधाऱ्या रात्री आकाशात दिसतं आपल्याला ते तारांगण. आठवण, स्मरण, स्मृती. मग आठवणच्या उलट विस्मरण, विस्मृती, समानार्थी शब्द आहे. स्मरण आठवण, मग विस्मरण विस्मृती, म्हणजे याला वी वी लागलेला की त्याच्यानंतर विरुद्धार्थी शब्द तयार होतो. ठीक आहे, पुढे आनंद, मोद, तोष, प्रमोद, हर्ष, संतोष.
एखाद्या कुटुंबामध्ये एखाद्या कुटुंबामध्ये जर दीर्घकाळानंतर एखादी पुत्रप्राप्ती झाली, मुलगा असो मुलगी असो, तिचा जन्म झाला आणि त्या कुटुंबात बऱ्याच वर्षानंतर नसेल तर तिथं संतोष, त्यांना खूप आनंद होतो, हर्ष होतो, ते प्रमोद होतो, मोद होतो, तोष होतो, बरोबर. हे सगळे शब्द समान अर्थाचे आहेत. ओके, ते सगळे समान अर्थाचे आहेत. आपल्या समोर आता जो शब्द आहे तो आवाहन विनंती, आवाहन विनंती. ओके, मग याच्यामध्ये काय होतंय? आश्चर्य, नवल, विस्मय, अचंबा. नवल, विस्मय आणि अचंबा म्हणजे काय? आश्चर्याने आपण काय करतो, एखाद्या गोष्टीचं आपल्याला आश्चर्य वाटतं, नवल वाटतं, आपल्याला समजत नाही की काय आहे, म्हणजे ही गोष्ट सामान्य नसते, असामान्य असते. अशा वेळी जो होतो तो अचंबित होतो प्रत्येक माणूस. ठीक आहे. आहार, एखादी लहान व्यक्ती आहे, एक लहान मुलगा आहे, पण तो जर पाचशे सहाशे सूर्यनमस्कार काढत असेल तर सगळेच आश्चर्यचकित होता, अचंबा व्यक्त करतात तो. ठीक आहे. आहार, भोजन, खाद्य, अन्न. हम्म ओके. पुढचा समानार्थी शब्द बघू. पुढचा समानार्थी शब्द आहे देवेंद्र, इंद्र, नाकेश, शक्र, हम्म सुरेंद्र, पुरंदर, वज्रपाणी, वासव, सहस्त्र, सहस्त्राक्ष, सहस्त्राक्ष. ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये हे सगळे शब्द इंद्राबद्दलच आहेत. सुरेंद्र, देवेंद्र, वज्रपाणी. वज्र काय आहे? वज्र हे वज्र हे इंद्राचे शस्त्र आहे, बरोबर. हे त्याचं शस्त्र आहे जे ऐरावत हत्तीच्या दातापासून बनवलेलं आहे, पांढऱ्या. ठीक आहे, पांढऱ्या शुभ्र हत्तीच्या दातापासून बनवलेलं ऐरावत. इंद्राचा जो रथ असतो त्याला ऐरावत म्हटलं जातं, त्या अंबारीमध्ये बसलेला असतो. आणि त्याच्यानंतर वज्र आहे त्याचं शस्त्र. पाणी म्हणजे हात, इथं वज्र पाणी म्हणजे ज्याच्या हातात वज्र आहे असा. ठीक आहे, तो इंद्र, वज्रपाणी. ओके, पाणी म्हणजे इथं हात या अर्थाने वापरलेला आहे, ज्याच्या हाती वज्र आहे ते इंद्राचे शस्त्र वज्र. पुढे उदर निर्वाह, उदर निर्वाह चरितार्थ चालविणे. आपलं आयुष्य जगण्यासाठी लोक नोकरी करतात, व्यवसाय करतात, त्यानंतर छोटी मोठी कामं करतात, परदेशात जातात. मग ह्या व्यवसायापासून मिळणाऱ्या उत्पन्नापासून ते आपला चरितार्थ चालवितात. चरितार्थ म्हणजे रोजचं दैनंदिन जीवन, आयुष्य, ठीक आहे, ते चालविण्यासाठी लागणारा खर्च. ऋषी, मुनी आणि साधू. मुनी म्हणजे जे वनांमध्ये बसून तपस्या करतात त्यांना मुनी म्हणतात, ज्यांनी आपल्या मनावरती नियंत्रण मिळवलेलं असतं आणि इतर गोष्टींचा त्याग केलेला असतो. त्यातूनच साधू म्हणजे ज्यांना जे जगण्याचे तत्व आहेत, जे आत्मज्ञानाचे तत्व आहेत, जे साधलेत ते षडरिपू आहेत. राग, मद, मत्सर, द्वेष यांच्यापासून ते मुक्त झाले, ती मुक्ती त्यांना साधली. ज्यांना साधली त्यांना साधू म्हणतात. ओके, साधू त्याला ते साधलं आहे. कपाळ निढळ भाल ललाट नेटील. हम्म कपाळ भाल, ठीक आहे, ओके. भाल म्हणजे काय? कपाळाचा भाग, आपल्या भुवईच्या वरचा कपाळाचा भाग असतो निढळ. निढळावरती लिहिलेला आहे, भालावरती लिहिलेला आहे ललाट. हम्म ललाटावरती कुंकुम तिलक लावला, असे शब्द येतात बघा. ललाटावरती कुंकुम तिलक लावला. तुम्हाला मी आधी सांगितलं होतं अंबुज म्हणजे काय ते शोधा. बघा, अंबुज म्हणजे काय? कमळ. ठीक आहे. पंकज म्हणजे सुद्धा कमळ. नीरज, राजीव, पद्म हा शब्द असा आहे पद्म. ठीक आहे, पद्म, नलिनी, अब्ज आणि सरोज. हम्म सरोज रज कमल निज म्हणजे त्यावेळी सरोज म्हणजे सुद्धा कमल, अंबुज म्हणजे सुद्धा कमल, पंकज म्हणजे सुद्धा नीरज, पाच पाकळ्या असलेलं पंच पंकज. ठीक आहे. पुढे कावळा, वायस, एकाक्ष आणि काक. वायस हा शब्द आधी परीक्षेला आलेला आहे. कावळ्याला समानार्थी शब्द शोधा. वायस, एकाक्ष, काक शब्द आपल्याला माहिती आहे, कारण काक याच्यावरनं पूर्वी एक कादंबरी लिहिलेली आहे. ठीक आहे, काक, कावळा. पुढे काळीज, काळीज, चिंता, फिकीर, वंचना. सॉरी, हा तो शब्द आहे काळजी. हम्म काळजी कोणता आहे? काळीज नाही, तो शब्द आहे काळजी. ओके, काळजी म्हणजे काय? चिंता, चिंता, फिकीर आणि विवंचना. विवंचना म्हणजे आपल्याच मनाला रोज खाणारी चिंता. काही विद्यार्थी चिंता करत असतात बघा, त्यांच्याकडे कुटुंबात काही अडी अडचणी असल्या, आर्थिक अडचणी असल्या तर शाळेत बसल्यावर सुद्धा ते खूप विचार करतात. ती असते विवंचना. पण एवढा विचार करायची गरज नसते. ईश्वर तुमच्या पाठीशी असतो, चांगल्या कामाला तुम्हाला सतत मदत करत असतो. तुम्ही तुमचे सहकारी, मित्र, बंधू, भगिनी, नातेवाईक यांना बोलले तर तुम्हाला मदतीचा हात नक्कीच मिळू शकतो. चिंता करण्याची गरज नसते. ठीक आहे. हम्म पुढचं काळोख, अंधार, तिमिर, तम. तम म्हणजे काळोख. तिमिरातुनी तेजाकडे, प्रार्थना पण आहे बघा, तिमिरातुनी तेजाकडे ने आमच्या जीवना. ओके, मग तो तिमिर म्हणजे अंधार, तेज म्हणजे काय? प्रकाश. अंधारातून तेजाकडे घेऊन जा आमच्या जीवनाला, असं तिथं संबोधलं ती कविता. ठीक आहे. काळोख म्हणजे तम. किरण कर अंशु रश्मी, किरण प्रकाशाचा किरण. ठीक आहे, प्रकाश किरण येतो, अंधार मिटवितो. पुढचा शब्द आहे गणपती, गजानन.
गणपती, गजानन, वक्रतुंड, लंबोदर, गजमुख, गजासारखे, गज म्हणजे हत्ती, गज म्हणजे काय? हत्ती, ज्याचे मुख गजासारखे आहे असा गजमुख. गज आनन, आनन म्हणजे काय? तोंड. ठीक आहे, आनन म्हणजे तोंड. मग जर आनन तोंड असेल, ज्याचं गजासारखं आहे, हत्तीसारखा आहे, तो गज आनन, गजानन. ओके. वक्रतुंड, ज्याचं तोंड वाकडं आहे, हत्तीचं तोंड जर आपण धरलं तर ती सोंड एका बाजूला फिरते, वक्रतुंड. लंबोदर, ज्याचे उदर लंब आहे, मोठे आहे. विघ्नहर्ता, जो विघ्नांचं हरण करतो तो विघ्नहर्ता. विनायक, जो नायक आहे, विजयाचा नायक आहे. विकट, हेरंब, गणेश, विघ्नेश. ठीक आहे, गणपतीची वेगवेगळी नावे आहेत. त्यानंतर पुढे पत्नी, भार्या, बायको, कलत्र, अर्धांगिनी, कांता, मुनी, दारा, जाया, ही जुनी नावं आहेत. ओके, ठीक आहे. भार्या, बायको, कलत्र, अर्धांगिनी, कांता, मुनी, दारा आणि जाया. ओके, आले लक्षात? हे पत्नी या शब्दाशी समानार्थी शब्द आहेत. आपण पत्नी या शब्दाशी समानार्थी शब्द बघितले, पण वरच्या याच्यातला आपला गौरीनंदन हा शब्द राहिला होता. गौरीनंदन, गौरीनंदन, नंदन म्हणजे काय? पुत्र. नंदन याचा अर्थ होतो पुत्र. ठीक आहे. मग गौरी, गौरी म्हणजे पार्वती, गौरी म्हणजे पार्वती. जो पार्वतीचा पुत्र आहे तो आहे गौरीनंदन, गौरीनंदन. ठीक आहे, तो आहे गौरीनंदन. ओके, पुढचा शब्द बघू, पराक्रम शौर्य गाथा. बघा पुढचा शब्द आपल्या समोर, पराक्रम, शौर्य, प्रताप, विक्रम, बहादुरी. संभाजी राजांनी आपल्या बहादुरीने शिवरायांनंतर सुद्धा औरंगजेबाला महाराष्ट्रभर खेळवत ठेवलं होतं. ठीक आहे, ती होती त्यांची बहादुरी. त्यांनी त्यावेळी अनेक विक्रम आणि पराक्रम केले. प्रताप गाजविला, प्रौढ प्रताप पुरंदर असं शिवरायांना विशेषण लावलं जातं. ठीक आहे. शूर, शौर्य, जी व्यक्ती पराक्रम गाजवते तिच्या तिच्यामधून जे दिसतं ते शौर्य असतं. ठीक आहे, युद्धामध्ये आपल्या समोर येतं ते शौर्य असतं. पुढचं पर्वत, अचल, नग, अद्री. नग म्हणजे काय? जो पर्वत आहे त्याला नग म्हटलं जातं. अचल, जो चल नाही, जो हलत नाही, तो जमिनीमध्ये रोवलेला आहे भक्कम, अचल. ठीक आहे. अद्री, शैल आणि गिरी. शैलगिरी, शैल सुद्धा पर्वताचे नाव आहे. ठीक आहे. मग भारतातील सर्वात जुना पर्वत कोणता? विंध्य पर्वत, जो सर्वात जुना आहे. ठीक आहे. पुढचं पक्ष. आणि सर्वात तरुण पर्वत कोणता? भारतातील सर्वात तरुण पर्वत, तरुण, तो आहे हिमालय. कोणता आहे?
हिमालय हा सर्वात तरुण आहे. तो इतका तरुण आहे की त्याची अजून वाढ होते, म्हणजे तो सारखा थरथरत असतो ज्वालामुखीने, त्याच्यामुळे तिथं भूस्खलन होतं. हिमालयामध्ये वाटा कधी कधी विस्कळीत होतात, डोंगराचा भाग खाली पडतो. ठीक आहे. पुढे पक्षी खग, विहंग, विहग, अंडज, द्विज आणि पाखरू. द्विज हम्म अंडज म्हणजे जे अंड्यातून जन्माला आले ते ते असतात पक्षी. पक्षी बहुतांशी सगळे अंड्यातून जन्माला येतात. हम्म आणि जे उदरातून जन्माला येतात, पोटातून, त्यांना जरायुज म्हणतात. काय म्हणतात? जरायुज. ही संकल्पना आपल्याला परिसर अभ्यासामध्ये आहे, अंडज आणि जरायुज. ठीक आहे, सामान्य विज्ञानामध्ये सुद्धा आहे. पुढे पाणी, जल, अंबू, पय, नीर, तोय, उदक, जीवन आणि सलील वारी. जल जल, अंबू, पय, नीर, तोय, उदक, जीवन, सलील, वारी म्हणजे काय? जे जल आहे पाणी, अंबू, बघा एक शब्द मी आधी पण सांगितलं होतं, अंबुज वेगळा आणि अंबू वेगळा. अंबू म्हणजे पाणी. पय ज्याला काना मात्रा नाही असा पय, तसाच शब्द आहे हा. पय म्हणजे जर पाणी असेल तर हय म्हणजे काय? हय, हय म्हणजे घोडा. दोन शब्दांमध्ये विरोधाभास आहे, तो लक्षात घ्यायचा. घोडा. तोय पाणी, जीवन, सलील. सलील म्हणजे जे अत्यंत नितळ आहे, जे कुठेही टाकलं की लगेच पांगतं, जे सरळ सरळ वाहत राहतं त्याला सलील म्हणतात. वारी. ठीक आहे. पुढचं पान, पल्लव, पर्ण आणि पत्र. पूर्वी भुर्जपत्र असायचे, भुर्जाच्या झाडाच्या ह्याच्यावरती लिहिलेले पत्र असायचे. ताम्रपत्र असायचे, तांब्याच्या पत्र्यावरती लिखाण केलं जायचं ते पत्र. पल्लव म्हणजे सुद्धा पत्रच. ठीक आहे, ओके. पुढचं राजा, भूपती. राजा भूपती, जो भूमीचा पती आहे, भूप आहे, नृप आहे, नरेश आहे, नरेंद्र आहे, भूपाल आहे, तिरुपती आहे, राय, लोकपाल, भूमिपाल, पृथ्वीपती, प्रजापती. जो प्रजेचा पालक आहे तो राजा आहे, तोच पृथ्वीचा पती आहे. अशा अशा अर्थाने राजाला अनेक शब्द आहेत समानार्थी, खूप शब्द आहेत. ठीक आहे. पुढचं पाय, पाद, पद, चरण. पद, पाद आणि चरण. ठीक आहे. पुढचं पुढारी, नेता, नायक, अग्रणी. जो कोणत्याही लढ्यामध्ये अग्र असतो, अग्रज असतो, पुढे असतो, अग्रणी असतो, लढत देतो, तो असतो नेता. नेता हा आपल्या मागच्या आपल्या अनुयायांना दूरगामी परिणामांपासून यशापर्यंत घेऊन जात असतो, तो असतो नेता. ठीक आहे. पुढे पुरुष, नर, मर्द. पुरुष, स्त्री त्याच्या विरुद्ध नर, बरोबर, नर त्याच्या उलट नारी. ओके. पुढचा शब्द मर्द याच्या उलट मर्दानी. पृथ्वी धरणी धरती वसुंधरा धरित्री भू भूमी धरा मही क्षमा आणि रसा. भरपूर शब्द आहेत. धरणी धरती वसुंधरा धरित्री. भू म्हणजे भूमीच, धरा म्हणजे सुद्धा मही, मही हा शब्द सुद्धा लक्षात ठेवा. अही म्हणजे साप होता. अही म्हणजे काय होता? साप जर होता तर मही म्हणजे धरणी. ओके, मही म्हणजे धरणी. ठीक आहे. पुढचं पोपट शुक रावा राघू. पोपट शुक रावा राघू. प्रघात चाल पद्धत रीत आणि रिवाज. फार पूर्वीच्या काळापासून काही गावांमध्ये मध्यावरती मारुतीचं मंदिर असतं. तिथं दर हनुमान जयंतीला, जन्माष्टमीला ह्याला त्याला कार्यक्रम साजरे केले जातात. तो तिथला रिवाज असतो, तिथल्या कार्यक्रमाची रीत असते, ती चाल असते, ती पद्धत असते, तो प्रघात असतो. काही गावांमध्ये पहाटे काकड आरती होते मंदिरांमध्ये, ती सुद्धा तिथली रीत असते. ठीक आहे, ज्या त्या गावाची रीत आणि प्रघात वेगळे असू शकतात. अशा प्रकारे आपण समानार्थी शब्दांचा भाग पहिला समजून घेतलेला आहे. यामध्ये काही शब्द बघितलेत आपण. साधारण याचे तीन ते चार भाग करणार आहोत. भरपूर शब्द आहेत, जेवढे कराल तेवढे कमी आहेत. <clears throat> समानार्थी शब्द जास्त समजून घेतले तर तुमची भाषा समृद्ध होईल, परीक्षेत मार्क्स मिळतीलच. ठीक आहे, चला, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.